नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी pavanpati आपल्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आज आपण अभ्यास नाही तर काही वेगळी गोष्ट शिकणार आहोत की बऱ्याच जणांना जेव्हा आपलं ॲप्लिकेशन वरती ॲडमिशन घ्यायचं असतं, एखादा कोर्स परचेस करायचा असतो, तर तो कोर्स नेमका परचेस कसा करायचा, ओके, नेमकं कुठं काय फील करायचंय, कधी OTP येतो, बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं. तर एकदम बेसिक पासून सांगतो. ओके, मॅक्सिमम 5 मिनिटांमध्ये आपण ही सगळी गोष्ट व्यवस्थित शिकून घेऊयात. ठीक आहे, कितीही साधारण बुद्धिमत्तेचा विद्यार्थी असेल, कितीही म्हणजे टेक्निकल गोष्टीपासून दूर असणारा विद्यार्थी असेल, तरीही त्याला स्वतःला स्वतःचं ॲडमिशन करता यावं. ठीक आहे, तर Admission Process नेमकं कसं करायची, तर हे कुठल्या परीक्षेबद्दल नाही बोलत आहे, तर आपल्या बेसिक टू बिल्डिंगचं जे काही ॲप्लिकेशन आहे तर त्या ॲप्लिकेशनवरती नेमकं कसं आणि कुठं ॲडमिशन करायचं. ठीक आहे, तर बघा, सगळ्यात आधी प्रत्येकाला एवढं तरी नक्कीच माहिती असणार की तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असतंय. ठीक आहे, ह्या मोबाईलची क्वालिटी थोडीशी वाढून बघावी लागेल, आयकॉन्स थोडेसे मे बी छोटे दिसतील, पण मी जे बोलतोय ते ऐकून तुम्ही नक्कीच प्रोसेस करू शकता. थोडंसं आता फास्ट जाऊयात. सगळ्यात आधी प्ले स्टोअर वरती जाऊन तुम्हाला basic2Building type करायचंय. Basic2Building type करत असताना हे बेसिक इथं TO2 नाही आहे, basic to BUILDING, basic to building असं टाईप करायचंय. आणि हे बेसिकच्या नंतर टू आणि बिल्डिंग याच्यामध्ये कुठलाही स्पेस नाहीये. Continuous basic to building type करायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला हे असं basic to building, basic to building by Pawan sir असं दिसेल. ठीक आहे, हे आपलं असं ऍप्लिकेशन दिसेल. मे बी थोडंसं तुम्हाला ब्लर दिसत असेल, एवढ्या एका व्हिडिओची क्वालिटी वाढून तुम्ही बघायला पाहिजे, समजत नसेल तर. ठीक आहे, तर basic2Building application आपलं येईल, त्याला व्यवस्थित रेटिंग द्या, त्याच्यानंतर त्याला डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करायचंय. बघा इथं काय इन्स्टॉल करायचं आहे. ओके, याच्या आधी जर तुम्ही कधी आपलं ऍप्लिकेशन इन्स्टॉल केलं असेल, बरेच दिवस झालं बघितलं नसाल, तर ऍप्लिकेशन अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा, कारण आपलं ऍप्लिकेशन अपडेट झालेलं आहे किंवा अपडेट करून घ्या, जे काही असेल. तर basic to building application install करून घ्या. त्याच्यानंतर मग ते ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला ते असं दिसेल. ओके, हा आपलं सिम्बॉल, त्याच्यानंतर रेजिस्टर किंवा लॉग इन. ओके, रेजिस्टर हे न्यू स्टुडंटसाठी असतं, लॉग इन हे ओल्ड स्टुडंटसाठी असतं. रेजिस्टर हे न्यू स्टुडंटसाठी आहे, लॉग इन हे ओल्ड स्टुडंटसाठी असतंय, म्हणजे ज्यांनी आधी ऑलरेडी रेजिस्टर केलेलं आहे.
ओके, मग त्यांनी जर समजा लॉग इन केलं, त्यांना पासवर्ड असं भेटत नसेल तर रिसेट पासवर्ड तुम्ही करू शकता, जे ओल्ड स्टुडंट आहेत. न्यू स्टुडंटनी रेजिस्टरवरती क्लिक करायचं. रेजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचं नाव आहे, मे बी तुम्हाला दिसत नसेल तर इथं तुमचं नाव आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा फोन नंबर. आता फोन नंबर कुणाचा टाकायचा? बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की मी पेमेंट माझ्या मिस्टरांच्या मोबाईलवरून करणार आहे, पेमेंट माझ्या भावाच्या मोबाईलवरून करणार आहे, ओके, पण मला ऍडमिशन माझ्या नंबरवरती घ्यायचंय. तर ज्या नंबरवरती तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, ओके, तेच नंबर इथं टाका आणि जे इथं नाव टाकणार आहे ते थोडंसं शॉर्टमध्ये टाका. समजा माझं नाव आहे पवन राजेश्वरराव पाटील, तर मी टाकेन PR Patil. ठीक आहे, जेवढं शॉर्ट असेल तेवढं बेटर आहे, कारण ते मे बी कधी तुमच्या स्क्रीनवरती वगैरे फिरू शकतंय. त्याच्यानंतर ईमेल ॲड्रेस, काय ईमेल ॲड्रेस, तर जो तुमचा ईमेल जीमेल तुम्ही टाकणार आहात तो व्यवस्थित टाका. म्हणजे कधी पुढं फॉरवर्ड पासवर्ड झाला, तुम्ही मोबाईल नंबर बदललात तर तो पासवर्ड इथं येईल, त्याच्यामुळे ईमेल व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर जो काही पासवर्ड तुम्हाला सेट करायचा असेल तो पासवर्ड सेट करा. त्याच्यामध्ये काही लेटर्स असावं, एखादं स्पेशल लेटर असावं म्हणजे @ हॅश वगैरे, आणि काही नंबर्स असावेत, ते थोडंसं स्ट्रॉंग असतंय पासवर्ड. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर स्टेट महाराष्ट्र ॲग्री ह्या बॉक्समध्ये नक्की क्लिक करा. Agree with terms and condition आणि रेजिस्टर असं म्हणायचं आहे. एवढी माहिती तुम्हाला भरायची आहे, अवघड असं काहीच नाही. उसके बाद ये आपको अपने एप्लीकेशन का इंटरफेरेंस दिखेगा. ठीक आहे, जे काही असेल हे आपल्या ऍप्लिकेशनचं इंटरफेरन्स तुम्हाला दिसेल. इथं combine group B and group C, शिक्षक भरती, पोलीस भरती, टेट फाउंडेशन. आता शिक्षक भरतीमध्येच ओके, केंद्र प्रमुखची जर कोणाला बॅच घ्यायची असेल तर ती शिक्षक भरतीमध्येच आहे. त्याच्यानंतर पोलीस भरतीमध्ये बॅचेस आहेत, 10 मे पासून पोलीस भरती वगैरे जे काही असेल, जे काही बॅचेस जेव्हा कधी काही सुरू होतील ते तुम्हाला इथं भेटतील. फाउंडेशन बॅचमध्ये ओके, जी बॅच कुठंच दिसत नाही वगैरे फाउंडेशन बॅचमध्ये सर्च करू शकता. इथं टेस्ट सिरीज आहे आणि सध्या तरी बुक नाही, पण इन फ्युचरमध्ये जर कधी बुक आलं तर बाय बुक तुम्ही इथून करू शकता. त्याच्यानंतर हे मोटिवेशनल सेशन आहे. त्याच्यानंतर फॉलोअर्स म्हणजे आपला Telegram ची लिंक असेल, ओके, युट्यूबची लिंक असेल, वेबसाईटची लिंक असेल, सगळ्या लिंक्स तुम्हाला आपल्या इथं भेटून जातील. कशामध्ये? फॉलोअर्स मध्ये, ओके, तुम्हाला सगळ्या लिंक भेटतील. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही बॅच परचेस करताल तेव्हा तुम्हाला ह्या माय झोन मध्ये तुमची बॅच बघायची. समजा तुम्ही आता टेट फाउंडेशन बॅच 2 ला जॉईन केलं, ओके, ती तुम्हाला इथं टेट शिक्षक भरतीमध्ये दिसली, पण इन फ्युचरमध्ये त्या बॅचचे आपण ऍडमिशन बंद केले तर ती बॅच तुम्हाला इथं नाही दिसणार, तर ती बॅच तुम्हाला माय झोन मध्ये दिसेल. इथं home, my zone, live classes, download, talk to sir असे जे काही तुम्हाला बॉटम बार वरती जे काही दिसतंय त्याच्यामधलं माय झोन मध्ये तुम्हाला तुमचं ऍप्लिकेशन म्हणजे जे काही कोर्स परचेस केलेला तो दिसणार आहे.
ओके, त्या पुढे जाऊन जे काही बॅचेस आहेत, म्हणजे याला जर तुम्ही असं वरती स्क्रोल केलं तर खाली तुम्हाला जे काही बॅचेस असतील, ओके, त्या बॅचेस दिसणार आहेत. ओके, परत हे आपलं इंटरफेरन्स आहेच. ओके, आणि मग जेव्हा तुम्ही तुमची कुठली बॅच सिलेक्ट करणार आहात त्याच्यानंतर तुम्हाला इथं बाय नाऊचं ऑप्शन येतंय. काय, आता समजा टेट फाउंडेशन बॅच 2 तुम्ही परचेस करत असाल तर इथं तुम्हाला बाय नाऊचं ऑप्शन येतंय. ओके, बऱ्याच जणांचं म्हणणं असतंय मास्तर इथं तर 1500 फी दिसते, पण पुढे गेल्यानंतर 40, 50, 60 रुपये एक्स्ट्रा भरावे लागतात. तर ते जे काही आपलं पेमेंट गेटवेचे चार्जेस असतात <clears throat> ते चार्ज केले जातात. ठीक आहे, तर ते ना आम्हाला भेटतात, कुणालाच नाही भेटत. ते पेमेंट गेटवे म्हणजे तुमचे पैसे तिकडं जाऊन इकडं परत येतात, तर ते त्याचा चार्ज असतो. ओके, तर इथं तुम्ही बाय नाव म्हणणार आहेत. बाय नाव केल्यानंतर तुम्हाला असं एखादं कुपन वगैरे कधी असेल तर आपण तसं काही ठेवत नाही जास्त करून, पण एखाद्या वेळेस काही कुपन वगैरे काही ऑफर असलीच तर तुम्ही ते कुपन टाकू शकता, अप्लाय नाव करू शकता. ओके, आणि त्याच्यानंतर पे नाऊ वरती तुम्ही क्लिक करू शकता. मग पे नाऊ वरती क्लिक केल्यानंतर, ठीक आहे, पे नाऊ वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे आपलं पेमेंटचे जे काही ऑप्शन्स असतील, ओके, गुगल पे असेल, गुगल पे, फोन पे, पेटीएम, त्याच्यानंतर जे काही कार्ड असेल, नेट बँकिंग, जे काही तुम्हाला ऑप्शन यूज करायचं असेल तो तुम्ही यूज करू शकता. आणि इथं पे नाऊ म्हटल्यानंतर तुमचे पैसे भरले जातील आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही असेल तुमचा कंटेंट अशा पद्धतीनं दिसेल. ओके, तर ही एकंदरीत आपल्या ऍप्लिकेशनवरती ऍडमिशन करायची प्रोसेस असणार आहे. त्या पुढे जाऊन टेस्ट सिरीज बद्दल बरेच लोक विचारतात, तर जी काही टेस्ट सिरीज असणार आहे तर ती टेस्ट सिरीज ऑन डेस्कटॉप म्हणजे मला माझी जी काही टेस्ट असणार आहे ती पीसी वरती सोडवता येईल का असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. अगेन I repeat, मला माझी जी काही टेस्ट आहे ती पीसी वरती, कॉम्प्युटर वरती सोडवता येईल का असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतंय. तर हो, तुम्हाला तुमची टेस्ट सिरीज तुमच्या लॅपटॉपवरती, डेस्कटॉपवरती सोडवता येईल. ओके, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, www.basic2building.com ह्या आपल्या वेबसाईट वरती जायचंय. कुणाला जर वेबसाईट भेटत नसेल, ओके, तुम्ही जर इथं ह्या फॉलोअर्स मध्ये जाताल, याच्यावरती क्लिक करताल, ओके, तर त्या फॉलोअर्स मध्ये तुम्हाला आपली वेबसाईट भेटून जाईल. ओके, डायरेक्टली तुम्ही तिथूनही जाऊ शकता किंवा मग इथं तुम्ही तुमच्या डेस्कटॉपवरती जाऊन, ओके, www.basic2building.com टाकू शकता. मग त्याच्यानंतर इथं तुम्हाला जे काही इकडे डाव्या बाजूला टेस्ट सिरीजचं ऑप्शन दिसतंय त्या टेस्ट सिरीज वरती क्लिक करायचंय. त्याच्यानंतर बघा इथं व्ह्यू डिटेल्स म्हणून दिलेलं आहे तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला डायरेक्टली टेस्ट सिलेक्ट करून टेस्टमध्ये जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला ह्या अशा पद्धतीचा इंटरफेरेन्स टेस्टचा दिसेल.
ठीक आहे, तर तुम्ही इथं टेस्ट सोडवू शकता. या पद्धतीनं आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करून म्हणजे इन्स्टॉल करून त्याच्यामध्ये तुमची माहिती भरून ऍडमिशन कसं घ्यायचंय, ओके, कुठं व्हिडिओज दिसणार आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला I hope समजल्या असतील अशी अपेक्षा आहे. नसतील समजल्या तर 7588343375 हा आपला मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही सकाळी 10 ते संध्याकाळी 7 मध्ये कॉल करू शकता. ओके, तुम्हाला पूर्ण पद्धतीने मदत भेटेल. बाकी I hope सगळ्यांना सगळ्या गोष्टी भेटल्या असतील. ओके, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आणि तुम्ही ज्या नंबरवरती, एक प्रश्न परत परत विचारला जातो म्हणून सांगतोय, तुम्हाला ज्या नंबरवरती ऍडमिशन करायचंय, ओके, तर तो नंबर ऍप्लिकेशन इन्स्टॉल करताना टाकायचा आहे. ओके, आणि पेमेंट तुम्ही दुसरीकडून करू शकता. ठीक आहे, I hope सगळ्यांना समजलं की नेमकं ऍडमिशन कसं करायचं आहे. तर भेटूयात पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय हिंद.